नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी नवीन एक रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला आज आपण आहे ना मुंगाच्या डाळीपासून पुरणाची पोळी बनवू. नेहमीच आपण आहे ना चण्याच्या डाळीपासून बनवतो, पण बघा मुंगाची डाळ पचायला खूप हलकी असते, अगदी झटपट होते, अजिबात आपल्याला पुरण बारीक करायचं नाही. खूप सोपी पद्धत आहे, भांडे पण जास्त भरती नाही. या पद्धतीने तुम्ही कधी केली नसेल ना मुंगाच्या डाळीपासून पुरणपोळी, तुम्ही खरंच नक्कीच करून बघा, खूप छान लुसलुशीत होते. एक वाटी मुंगाची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची, दोन तीन पाण्यानं कुकरमध्ये घालून घेतलेली आहे. पाणी घालून घ्यायचं, जास्त पाणी नाही घालायचं, डाळ शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. आता याच्यामध्ये ना थोडंसं एक चमचा साजूक तूप घालून घेतलं. आता इथे कटाची आमटी बनवायची म्हणून मी हरभऱ्याची डाळ थोडीशी धुवून घेतलेली आहे, डब्यामध्ये ठेवायची आपल्याला ती, आणि स्टँड ठेवून घेतलेलं आहे. आता डब्याला झाकण लावून घेतलं म्हणजे आपली चणा डाळ पण शिजेल. कुकर लावून घेऊ. आता आपण कणिक मळून घेऊ. तोपर्यंत गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा वगैरे अजिबात वापरलेला नाही आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आता इथे ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. डायरेक्ट हळद घालायची नाही पिठामध्ये, या पद्धतीने पाण्यामध्ये थोडीशी घालून घ्यायची. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ आहे ना घट्टसरच मळून घ्यायचं आहे, जास्त सैल नाही ठेवायचं. चला इथे बघा आपला कुकर होते तोपर्यंत आपण कणिक पण मळून घेतलेलं आहे, बघू शकता. खूप सोपी पद्धत आहे. आणि हे बघा, चला आता इथे बघा कणिक मळून झालेलं आहे. आता आपल्याला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. आता इथे मी डबल करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता हा पिठाचा गोळा ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला आता इथे बघा असा तो बांधून घ्यायचा आहे. या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, पूर्ण हा पीठ पिठाचा गोळा बुडला पाहिजे पाण्यामध्ये, या पद्धतीने असं ठेवायचं. थोडंसं पाणी कमी आहे, थोडंसं अजून टाकून घेते. अर्धा तास आपल्याला भिजवायचं आहे. हे बघा खाली असं ना हे हळदीचं बसलेलं असतं ते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने करायचं. चला कुकर पण आपला थंड झालेला आहे, दोन तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. हे बघा ही वरची डाळ डब्यावरची काढून घ्यायची. आता इथे मी हा डब्बा पहिले काढून घेते, बघू आपण चणा डाळ पण शिजली की नाही. हे बघा छान शिजलेली आहे चण्याची डाळ. कटाची आमटी बनवायची किंवा सार. बघा डाळ पण छान शिजलेली आहे आणि डाळीमध्ये थोडंसं पाणी पण आहे, म्हणजे याचा सार छान होतो. चला काढून घेतलेला आहे डबा.
आता इथे बघा डाळीमध्ये ना अजिबात पाणी जास्त नाही राहिलं पाहिजे आणि डाळ पण छान अशी शिजली पाहिजे. हे बघा परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. हे बघा खूप छान मौसूद अशी डाळ शिजलेली आपली मुंगाची. आता आपण गरम असतानाच इथे कुकरमध्ये मॅश करून घेऊ. आता एक वाटी मुंगाची डाळ होती तर मी पाऊण वाटी गूळ थोडासा असा सुरीने किसून घेतलेला आहे. हे बघा तो आता आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता इथे बघा हे डाळ गरमच आहे आणि आता गूळ घातल्यानंतर थोडंसं गुळाचं पाणी होतंय. चला मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता कुकर गॅसवरती ठेवू. आता आपल्याला इथे बघा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं आहे ना हे कोरडं करून घ्यायचं किंवा घट्टसर झालं पाहिजे. चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे, बघू शकता. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जायफळ पावडर घालायची आहे आणि आपल्याला इथे इलायची पावडर घालायची. हे बघा चला दोन्ही पण मी घालून घेतलेले आहे. गॅस आता बंद केलेला आहे मी. हे बघा आता पुरण कसं समजायचं झालं की नाही बघू शकता. आता इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी एक काहीतरी उलातणी किंवा छोटा चमचा घ्यायचा, असा उभा करून बघायचा. हे बघा तयार झालेलं आहे आपलं पुरण. चला इथे बघा पीठ पण छान भिजलेलं आहे. आपल्याला आता हे थोडंसं आहे ना असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. अर्धा तासच आपल्याला भिजवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही भिजवायचं. असं केल्याने ना पीठ छान असं मऊसूत होतं आणि पुरण घातल्यानंतर अजिबात पोळी आपली फाटत नाही. चला याच्यावरती आता तूप घालून घ्या किंवा तेल घालून घ्यायचं आहे, काही पण घालू शकता. मी तूप घातलेलं आहे. आपल्याला आता छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा चला आता मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा मऊसूत झालेलं आहे, बघू शकता खूप छान असं. आपल्याला मैदा पण वापरायची गरज पडत नाही. पीठ माझं गव्हाचं पहिलेच बारीक असं दळलेलं होतं, मी कपड्यांना पण गाळलं नाही आहे, चाळणीनंच गाळून घेतलेलं. हे बघा खूप छान स्मूद असं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. आपलं पुरण आणि पीठ बरोबर झालं ना अजिबात पोळी फाटत नाही. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला छोटासा असा गोळा घ्यायचा आहे. हे बघा ताणल्या जातं पीठ, म्हणजे हे पीठ आपलं छान झालेलं आहे.
आता त्याच्यापेक्षा मोठा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता इथे बघा पुरण आणि पीठ किती फरक आहे. चला आता आपण पोळी लाटायला सुरुवात करू. आता इथे बघा थोडंसं त्याला कोरडं पीठ लावून घेते मी, गव्हाचंच पीठ आहे हे. आता इथे मला ह्याच पद्धतीने अशा पोळ्या येतात, मी अशी वाटी करून घेते. हे बघा, चला आता त्याच्यामध्ये आपल्याला जो पुरणाचा गोळा आपण ठेवलेला आहे बाजूला तो याच्यामध्ये आता टाकून घ्यायचा. आता आपल्याला पुरणाचा गोळा आहे ना तो असा हाताने खाली प्रेस करायचा आणि खालचा जो गव्हाचा गोळा आहे ना म्हणजे गव्हाचं पीठ ते वरती असं प्रेस करायचं. आता इथे बघा या पद्धतीने जसं आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने इथे बघा तोंड बंद करून घ्यायचं. वरच्या बाजूला थोडंफार पीठ जास्त असेल तर काढून टाकायचं, नाही तर तिथेच आपल्याला दाबून द्यायचं. आता हे बघा, चला इथे गोल आकार करून घेऊ छान असं. आता आपल्याला याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंना आणि डबल डबल पीठ लावायचं नाही, एकदाच पीठ लावायचं. हे बघा आता इथे मी पहिल्यांदाच पीठ लावून घेतलेले, अजिबात डबल पीठ लावत नाही. चला आता आपण इथे पोळी लाटायला सुरुवात करू. कशी पण पोळी लाटा, अजिबात फुटत नाही. हे बघा आता गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा सुंदर आपली पोळी तयार होते. अगदी चपाती आपण लाटतो ना त्या पद्धतीने लाटल्या तरी पण पोळ्या फुटती नाही, खूप छान होतात, चवीला तर खूपच अप्रतिम होतात. तुम्ही नक्की करून बघा मुगाच्या डाळीच्या पुरणाच्या पोळ्या. चला झालेली आहे आणि हे बघा या पद्धतीने एक हाताने उचलली तरी ती अजिबात तुटत नाही किंवा फाटत नाही. हे बघा अशी आपल्याला करायची आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही. चला आता पहिलीच पोळी आहे म्हणून मी तव्याला थोडंसं पहिले तूप लावून घेतलेलं आहे. आता तव्यावरती आपण ही पोळी टाकलेली आहे. छोटे छोटे असे फोड आले किंवा बबल्स आले ना आपल्याला उलटून घ्यायची. आता इथे मी बाजूना तूप सोडून घेते. भरपूर तूप लावायचं, पुरणाच्या पोळीला छान होतात आणि चव पण छान लागते. चला एक साईड झालेली, आपण आता उलातणीनं उलटी करून घेऊ. बघू शकता इथे दुसऱ्या बाजूने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. सुंदर खमंग सुगंध येत होता आणि पोळ्या पण खूप छान लुसलुशीत झालेल्या आहे. बघू शकता व्यवस्थित अशी सगळ्या बाजूना भाजली गेली पाहिजे.
चला इथे बघा आपली पोळी तयार झालेली आहे. आता शिल्लक राहिलेलं आहे पीठ ते आपण ह्याच पद्धतीने करून घेते. रंग पण सुंदर आलेला आहे. हे बघा सर्व पोळ्या मी करून घेतलेले आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.